90ची पिढी असो किंवा आत्ताची, the lion king माहीत नसावं असा एकही व्यक्ती नसेल. कारण Simba, Mufasa, Rafiki, Timon, Pumbaa, Zazu असे कितीतरी कॅरेक्टर्स आजही आपल्या डोक्यात फिट आहेत. त्याच मूवीमध्ये अजून एक विलन कॅरेक्टर होता, तो म्हणजे स्कार. एका लढाईत त्याच्या तोंडावर एक जखम होते, त्यामुळे त्याचं नाव स्कार असं पडतं. पण ही झाली सिनेमाची काल्पनिक बाजू. तर खऱ्या आयुष्यातही एक असा Scarface नावाचा जगातला सर्वात मोठा सिंह झाला होता, ज्याने तब्बल 130 सिंहांना कॉम्बॅट फाईटमध्ये मारलं होतं. त्याने 400 तरस फाडून टाकले होते. पाणगेंडा आणि मगरींसारख्या महाकाय प्राण्यांनाही तो नडायचा. इतका दरारा असणारा Scarface कोण होता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. केनियामधलं मसाई मारा हे जंगल वाईल्ड लाईफसाठी पोषक असलेल्या जगातल्या सर्वात मोठ्या जंगलांपैकी एक मानलं जातं. मसाई आफ्रिकेतली भटकी जमात, या जमातीवरून या जंगलाला मसाई मारा असं नाव पडलंय. आता इथल्या प्राण्यांची संख्या सांगायची झाली तर इथे 30,000 हत्ती, 2500 जिराफ, 2 लाखांच्या आसपास झेब्रा, या व्यतिरिक्त गेंडे, पाणगेंडे, चित्ते, तरस, रानडुक्कर आणि 601 सिंह आहेत. या सिंहांमध्ये जन्माला आलेला एक ग्रेट सिंह म्हणजे Scarface. आपल्या लीडरशिप, हंटिंग स्किल्स, बॅटल्स आणि सर्व्हायवल स्किल्ससाठी तो जगप्रसिद्ध होता आणि मसाई माराच्या जंगलावर त्यांनी कित्येक वर्ष राज्य केलं. 2007 साली त्याचा जन्म झाला होता. Scarface हे नाव यामुळे पडलं कारण 2012 साली एका टेरिटोरियल फाईटमध्ये त्याच्या डोळ्यावर जखम झाली होती, ज्यामध्ये त्याचा उजवा डोळा जवळपास बाद झाला होता. भारताच्या रणथंबोर टायगर रिझर्व्हमध्ये एक मछली नावाची वाघीण होती. ही जगातली सर्वात जास्त फोटो काढण्यात आलेली वाघीण होती. त्याचप्रमाणे आफ्रिकेत सर्वात जास्त फोटो काढण्यात आलेला सिंह म्हणजे Scarface. स्कारफेसचे 3 भाऊ होते, ते म्हणजे मोरानी, हंटर आणि सिकिओ. महत्त्वाचं म्हणजे अनेकदा ते एकत्र राहायचे. त्यांनी तब्बल 1 लाख एकरच्या परिसरात आपला जम बसवला होता. त्यांच्यामध्ये सर्वात शक्तिशाली स्कारफेसच होता. आपल्या रायवल सिंहांना मारत त्यांनी इतकी मोठी टेरिटरी उभारली होती. मसाई माराच्या इतिहासात आजपर्यंत एकत्र असलेल्या सिंहांनी एवढ्या मोठ्या जागेवर कधीच राज्य केलं नव्हतं. स्कारफेसने आणखी एक रेकॉर्ड केला होता, तो म्हणजे सर्वाधिक फाईट करण्याचा. समोर तरसांचा तांडा असो, पाणगेंडा असो, मगर असो किंवा खुद्द एक तगडा सिंह, तो सर्वांनाच तोंड द्यायचा आणि त्यांना हरवायचा सुद्धा. असं सांगितलं जातं की टेरिटोरियल फाईटमध्ये त्याने 130 सिंहांना मारलं होतं, तर 400 तरसांचा फडशा पाडला होता. एकही लढाई तो हरला नव्हता. या फाईट्समध्ये त्याला भरपूर इंजरी झाल्या होत्या, मात्र उत्तम सर्व्हायवल स्किल्समुळे तो अशा सर्व गोष्टींमधून बचावला. स्कारफेसवर बऱ्याच डॉक्युमेंटरी बनवण्यात आल्या होत्या. Scarface the rise of legendary lion, big cat week, lion spy in the den, big cat diary अशा अनेक डॉक्युमेंटरीमध्ये तो झळकला होता. तो जगातला एकमेव सिंह होता ज्याचा एक सेपरेट फेसबुक पेज आहे. सिंह साधारण 10 ते 14 वर्ष जगतात आणि स्कारफेसने 14 वर्ष मसाई माराच्या जंगलांवर राज्य केलं. 11 जून 2021 साली वयाच्या 14व्या वर्षी स्कारफेसला नैसर्गिक मरण आलं. कित्येक सिंह टेरिटोरियल बॅटल्समध्ये मरण पावतात, पण शेकडो फाईट्स करून नैसर्गिक मृत्यू मिळणारा Scarface हा एकमेवच. सध्या त्याचे अनेक व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसत आहेत. आज त्याला जाऊन 4 वर्ष झाली तरी ॲनिमल किंगडममध्ये त्याचा दबदबा कायम आहे. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.